नमस्कार. हाऊस ऑफ शिवाजी नावाच्या पुस्तकात सर जगन्नाथ सरकार लिहायला लागतात, ज्या माणसाचं स्मरण माणसाला पुन्हा पुन्हा व्हायला पाहिजे तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. ज्या माणसाचं चरित्र किंवा इतिहास हा जरी पहिल्यांदा वाचला असला तर दुसऱ्यांदा वाचणं तुम्हाला आम्हाला गरजेचं वाटायला लागतं, तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, हीच खरी मर्द मराठ्याची जात, असं छाती ठोकपणे सांगणारा पहिला मर्द मराठी मावळा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. पारतंत्र्याच्या दिवशी सुद्धा मातेच्या चरणावरती स्वातंत्र्याचं पहिलं पुष्प अर्पण करणारा, स्वातंत्र्याचा पहिला रणझुंजार म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. The forever history of British king अशी ज्या माणसाची ख्याती होती तो माणूस म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राच्या मातीमध्ये 150 महार मतं देऊन आरक्षणाचा जाहीरनामा करणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राच्या मातीमध्ये पहिला सागरी पूल बांधणारा पहिला इंजिनियर म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. आशिया खंडामध्ये स्वतःचं नाणं तयार करणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राच्या मातीमध्ये शेतकऱ्यांसाठी पहिली पाणी अडवा आणि पाणी जिरवा योजना राबवणारा राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवरायांचा इतिहास जेवढा ढाल तलवारींचा आहे तेवढा तो बदलाचा, मुक्तीचा, परिवर्तनाचा, स्त्रीमुक्तीचा आणि मानवमुक्ती असला पाहायला मिळतो. कारण छत्रपती शिवरायांनी कधी वेद वाचले नव्हते, तळागाळातल्या माणसांच्या वेदना वाचणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. या छत्रपती शिवरायांच्या कल्याणकारी धोरणावरती बोलण्यासाठी उभा आहे. नमस्कार. स्पर्धक सांकेतिक कोड क्रमांक 73 आपल्यासमोर विषय मांडतोय कल्याणकारी राज्याचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज. मुळात राज्य ही संकल्पना म्हणजे काय हे सांगताना बिस्मार्क नावाच्या व्यक्तीनं 1833 ते 1869 या कालखंडामध्ये राज्याचा कायदा आणला होता आणि युरोप खंडामध्ये हा कायदा राबवण्याचं काम केलं. ही राज्य ही संकल्पना 20व्या शतकानंतर सर्वाधिक मोठ्या प्रमाणात वाढायला लागली आणि कल्याणकारी राज्य ही संकल्पना युरोप खंडानंतर भारतामध्ये आली. दुसऱ्या महायुद्धानंतर जगातल्या असंख्य लोकांना भीती वाटू लागली की आमचं अस्तित्व आता धोक्यात आलं आहे. अशा कालखंडामध्ये युरोप खंडातल्या अनेक देशांनी कल्याणकारी राज्याची संकल्पना राबवण्याचं काम केलं होतं. पण ज्यावेळी आम्ही भारतासारख्या देशाचा विचार करतो त्यावेळी 16व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या राजानं हे राज्य व्हावं ही तर स्त्रींची इच्छा हा पहिला विचार 16व्या शतकामध्ये मांडला होता. आणि सगळ्यात पहिला विचार मांडत असताना हा विचार ज्या कालखंडामध्ये मांडला गेला त्या कालखंडामध्ये इंग्रजचा एक अधिकारी म्हणजे इंग्रजच्या सैन्यातला शेवटचा प्रतिनिधी असणारा आणि इंग्रजचा शेवटचा प्रतिनिधी म्हणजे इंग्रज अधिकारी फिलिप नावाचा व्यक्ती असं म्हणतो, मी भारतामध्ये आलो आणि भारतामध्ये आल्यानंतर भारतीयांचा अभ्यास केला. एवढा प्रचंड मोठा देश, एवढी प्रचंड मोठी लोकसंख्या, या देशावर आम्ही राज्य कसं काय केलं? त्यावेळेस मला भारतातले प्रामुख्याने 3 राजे भावले. तिसऱ्या नंबरचा राजा होता तो म्हणजे रणजित सिंह, दुसरा होता सम्राट अकबर आणि पहिला होता छत्रपती शिवाजी महाराज. मला विचार करायला लागलो, छत्रपती शिवाजी महाराज हा पहिला राजा का जो मला भावलाय? त्यावेळेस तो फिलिप नावाचा व्यक्ती असं म्हणतो, या देशातलं सैन्य हे पोटावरती चालतं हे ज्या जगातल्या राजाला कळालं तो जगाच्या इतिहासातला एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि या देशातल्या शेतकऱ्यांसाठी आणि सैनिकांसाठी सगळ्यात पहिल्यांदा पेन्शन आणि पगार सुरू करणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांच्या राज्याचा आदर्श आज तुम्हाला आम्हाला घेण्याची वेळ आली आहे. आम्ही महाराष्ट्रासारख्या राज्याचा विचार करायला लागतो, ज्या राज्यामध्ये 5 वर्षामध्ये 3-3 वेळा सरकार बदलतात, त्या राज्यामध्ये आम्ही राज्यकर्त्यांचं कल्याण करतोय का कल्याणकारी राज्य निर्माण करतोय असा प्रश्न मला आम्हाला पडायला लागतो. अशा कालखंडामध्ये छत्रपती शिवरायांचं स्वराज्य तुम्हाला आम्हाला आदर्श का वाटायला लागतं? 1970च्या कालखंडानंतर 1976 साली या देशामध्ये आणीबाणी आली आणि इंदिरा गांधींनी सत्तेचं केंद्रीकरण करण्याचं काम केलं होतं. छत्रपती शिवरायांनी त्या कालखंडामध्ये सत्तेच्या विकेंद्रीकरणाचा विचार मांडला होता आणि कल्याणकारी राज्य कसं असावं हे जगाला दाखवून दिलं. शिवरायांचं स्वराज्य कल्याणकारी का होतं? छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केल्याचे पुरावे सबंध शिवचरित्रात सापडत नाहीत. कॉम्रेड गोविंदांना पानसरे शिवाजी कोण होता नावाच्या पुस्तकात लिहितात, ज्यावेळेस राजाचं राज्य रयतेला आपलंसं वाटावं लागतं, त्यावेळेस रयत त्या राज्याची 10 पट काळजी करायला लागते. आणि या देशातल्या सर्वसामान्य माणसांना छत्रपती शिवरायांचं राज्य हे कल्याणकारी वाटत होतं. कारण छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये हिरकणी सारख्या एखादी महिला कडा सर करते, छत्रपती शिवाजी महाराज हिरकणीचा साडी चोळी देऊन सन्मान करतात आणि सांगतात, तुझ्यासारखी निर्भीड आई जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे तोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीला कोणताही गणी इंग्रज पोर्तुगीज हात लावू शकत नाही. आज आम्ही आमच्या राज्यामध्ये महिलांना राजकारणाच्या दृष्टिकोनातनं ST मध्ये 50% सूट दिली, पण छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये महिलांना 50% आरक्षण नव्हतं, पण 100% संरक्षण देणारा जगाच्या इतिहासातला एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज होते. हा शिवरायांचा इतिहास तुम्ही आम्ही विसरून चालत नाही. तेव्हा छत्रपती शिवरायांचं कल्याणकारी राज्य का होतं? या देशामध्ये ज्यावेळेस परकीय सत्ता आल्या, गनिम इंग्रज, पोर्तुगीज, डच आणि फ्रेंच या सत्तांनी देशावरती खऱ्या अर्थानं आक्रमण केली आणि हा देश लुटून नेण्याचं कारस्थान केलं होतं. तर छत्रपती शिवरायांना माहित होतं आम्हाला परकीय शत्रूंपासून धोका आहे, म्हणजे ज्याचा समुद्र त्याचा स्वराज्य. छत्रपती शिवरायांनी राज्याची निर्मिती करत असताना 26 ऑक्टोबर 1657ला पहिलं सागरी आरमार उभं केलं आणि जगाच्या इतिहासामध्ये सागरी आरमाराचा आदर्श घालून दिला. म्हणून छत्रपती शिवरायांना भारतीय नौदलाचे जनक म्हणून आम्ही संबोधू लागलो. शिवरायांचं राज्य शेतकऱ्यांची धोरणं असतील, धर्माचे धोरणं असतील, सर्वसामान्य माणसांची धोरणं असतील, या देशामध्ये धार्मिक समानता निर्माण करणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा छत्रपती शिवरायांना म्हणलं गेलं. याच्या मागचं कारण काय? ज्या हिंदूंवरती जिजा कर लावला त्या छत्रपती शिवाजी महाराज या देशातला औरंगजेब नावाच्या बादशाला पत्र लिहितात, सांगतात, धर्म नसतो भगव्या झेंडा, धर्म नसतो हिरव्या झेंड्यात, धर्म नसतो मंदिरामध्ये, धर्म नसतो मस्जिदीमध्ये, धर्म असतो माणुसकीचा. जशी तुम्ही लोकांना वागणूक द्याल तशी लोक तुम्हाला वागणूक देतील. ज्यांच्या दुश्मनांनी तारीफ करावी असे राजे छत्रपती शिवाजी महाराज होते. त्या शिवरायांच्या स्वराज्याचा आदर्श आजचे राज्यकर्ते घेतील असे वाद व्यक्त करतो. जाताना फक्त एवढं सांगतो, अरे शत्रू समोर कधीच नाही झुकल्या आमच्या माना, छातीवरती वार झेलतो तोच मराठी बाणा, निधडी छाती ढाल आमची आई भवानी साथीला, आम्ही समजून मुजरा करतो महाराष्ट्राच्या मातीला, आम्ही समजून मुजरा करतो महाराष्ट्राच्या मातीला. धन्यवाद.